दक्षिण सोलापूर विधानसभेच्या निवडणुकीत विजयाची हॅट्रिक करण्याच्या उद्देशाने तयारी करत असलेल्या सुभाष देशमुखांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. देशमुखांना उमेदवारी दिल्यास भाजपचा या ठिकाणी पराभव होईल असा दावा दिग्गज नेत्यानं केलाय. विशेष म्हणजे हा दावा भाजपच्याच नेत्याने केलाय. यामुळे आता सुभाष देशमुखांची डोकेदुखी वाढलीय. सविस्तर बातमी पाहूयात मंडळी. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आमदार सुभाष देशमुख यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास भाजपचा पराभव अटळ आहे. यामुळे सुभाष देशमुखांऐवजी सोमनाथ वैद्य यांना उमेदवारी द्या अशी मागणी भाजपचे माजी उपमहापौर राजेश काळे यांनी केली आहे. वैद्य यांच्या उमेदवारीला काळे यांच्यासह 9 माजी नगरसेवकांनी पाठिंबा दर्शवलाय. दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुखांनी लोकांचा विश्वास गमावलाय. लोकसभा निवडणुकीत सोलापूर दक्षिणमध्ये भाजपला 10 हजारांचा फटका बसला. जर विधानसभेला उमेदवार बदलला नाही तर भाजपला किमान 35 हजारांचा फटका बसेल आणि भाजपला ही जागा गमवावी लागेल असं काळे यांनी म्हटलंय. आता वैद्य यांना पाठिंबा दिलेल्या 5 माजी नगरसेवकांना भाजपकडून कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आली आहे. या विषयावर सुभाष देशमुखांनी सावध भूमिका घेतली आहे. त्यांनी पत्रकबाजी प्रकरणी पक्षाचे वरिष्ठ निर्णय घेतील असं सांगितलं. असं असलं तरी भाजपमधील धुसफूस या प्रकरणाच्या निमित्तानं समोर आली आहे.